सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. भंडारदरा प्रकल्पात उपलब्ध असलेल्या पाणी साठ्यातून उन्हाळ्याचे तीन व रब्बीचे एक आवर्तन करण्यावर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. निळवंडे कालव्यांना पंधरा जानेवारीपासून पाणी देण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. भंडारदरा प्रकल्पाच्या कालवा सल्लागार समितीची बैठक लोणी येथे जलसंपदा विभागाच्या विश्रामगृहात पार पडली. त्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील हे बोलत होते. देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान केल्याने आंबेडकरवादी जनतेच्या भावना दुखवल्या. तसेच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख व परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावरील अन्यायाच्या निषेधार्थ आंबेडकरवादी नागरिकांनी काल श्रीरामपुरात विराट मोर्चा काढला. शहरात रिपाईचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली दलित संघटनांसह अन्य सर्व पक्ष व संघटनांच्या वतीने रेल्वे स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मुख्य रस्ता शिवाजी रस्ता मार्गे सय्यद बाबा दर्यापासून प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. अग्रभागी संविधानाचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे छायाचित्र होते. मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांच्या डोक्यावर निळी टोपी, हातात बाबासाहेबांची छबी होती. शालेय अभ्यासक्रमाबरोबरच आमच्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक ज्ञान, संभाषण व विक्री कौशल्य, स्वकमाईची किंमत, श्रमाचे महत्त्व आत्मसात व्हावेत या उद्देशाने आनंद बाजार उपक्रम स्तुत्य असल्याचे प्रतिपादन माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी केले. डॉक्टर तनपुरे ग्रामीण शिक्षण संस्थेच्या राहुरी फॅक्टरी येथील ताहाराबाद रोडवरील नूतन माध्यमिक विद्यालयात पार पडलेल्या या आनंदी बाजाराचे उद्घाटन माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या हस्ते पार पडले. त्याप्रसंगी ते बोलत होते. स्पर्धांच्या माध्यमातून कामाचा ताण कमी होऊन नवी ऊर्जा अधिकारी व कर्मचाऱ्यांना मिळते, तसेच त्यांच्यात सांघिक भावना निर्माण होते. त्यामुळे अशा स्पर्धांचे नियमितपणे आयोजन व्हावे अशी अपेक्षा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी व्यक्त केली. नगर विकास विभागांतर्गत जिल्हा परिषद स्तरीय वार्षिक क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक स्पर्धेचे पारितोषिक वितरण जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते करण्यात आले. भारतीय संस्कृतीवर प्रहार करण्याचे प्रयत्न झाले, मात्र चिवट श्रद्धा व भक्तीतून साधू संतांनी धर्म व संस्कृती जपली, म्हणून आज देशाची संस्कृती व परंपरा अबाधित आहे. ही संस्कृती व परंपरा जपा असे आवाहन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केले. तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथील श्री गुरुदेव दत्त पीठास राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी शुक्रवारी भेट दिली. यावेळी राज्यपाल बागडे यांनी भगवान दत्तात्रयांसह श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले.
सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पाणलोट विकास घटक दोन पूर्णांक शून्य या योजनेच्या एकशे चाळीस प्रकल्प क्षेत्रातील तीस जिल्ह्यांमधील गावांमध्ये पाणलोट यात्रेचे नियोजन करण्यात येणार असून या यात्रेचे योग्य नियोजन जलसंधारण विभागाने करावे असे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात पाणलोट यात्रेचे नियोजन करण्यासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते. बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, जिल्हा जलसंधारण अधिकारी पी बी गायसमुद्रे, जिल्ह्यातील एकूण सात प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी व कृषी, वन विभाग, सामाजिक वनीकरण, शिक्षण ई विभागाचे जिल्हास्तरीय अधिकारी उपस्थित होते. जिल्हा सहकारी बँकेची भरती प्रक्रिया परीक्षेच्या रूपाने पुणे या ठिकाणी सुरू झाली आहे. बँकेची भरती प्रक्रिया पारदर्शकपणे व्हावी यासाठीच पुण्यासारख्या ठिकाणी ऑनलाईन सिस्टीमने ही प्रक्रिया पूर्ण होणार असून स्वयंघोषित एजंटपासून परीक्षार्थी व त्यांच्या जवळच्या नातेवाईकांनी सावध राहावे असे आवाहन जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केले. शेतकऱ्यांचे प्रबोधन करण्यासाठी स्थानिक युवकांनी एकत्र येत तालुका पातळीवर कृषी प्रदर्शन भरवण्याची गरज आहे. अशा प्रदर्शनांना शासनाकडून सर्वतोपरी सहाय्य केले जाईल असे प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. अकोले येथे आयोजित कळस कृषी व डेअरी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, सामाजिक कार्यकर्ते दिलीपराव शिंदे, द्राक्षे बागायतदार संघटनेचे कैलासराव भोसले, आबासाहेब थोरात, कपिल पवार, पाणी फाउंडेशनचे अविनाश पोळ, कळस कृषी प्रदर्शन समितीचे सागर वाकचौरे, संदीप वाकचौरे, नामदेव मिसाळ आदी उपस्थित होते. सध्याच्या काळात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामध्ये मोबाईल हे एक आधुनिक साधन आहे. या आधुनिक साधनांच्या वापराचे फायदे व तोटे असून विद्यार्थ्यांनी केवळ याचा वापर हा शिक्षणासाठीच करावा असे आवाहन आमदार मोनिका राजळे यांनी केले. ढवळेवाडी येथे दादा पाटील राजळे महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना शिबिर समारोप प्रसंगी ते बोलत होत्या. यावेळी सुभाष बर्डे, संदीप पठारे, मच्छिंद्र महाराज चितळे, अर्जुन महाराज चितळे, सरपंच सीमा बाबासाहेब चितळे, बाबासाहेब चितळे, झंबरराव ढवळे, सुभाष माने, शेषराव कचरे आदी उपस्थित होते. नव्या वर्षाचा नवा संकल्प करत अनेकांनी आपल्या पहिल्या दिवसाची सुरुवात देवदर्शनाने केली. याच पार्श्वभूमीवर नवीन वर्षाची पहिल्या दिवशी शिर्डी साईबाबांच्या दर्शनाला मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळाले.
तर नवीन वर्षातील पहिल्याच महिन्यात मुंबईहून शिर्डीकडे साईबाबाच्या दर्शनासाठी पदयात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेत सहभागी झालेल्या पोलीस सहाय्यक फौजदाराचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. प्रफुल्ल सुर्वे असे या पोलीस सहाय्यक फौजदाराचे नाव आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.